अन्यथा वरिष्ठ अधिकारी निष्क्रिय म्हणून 26 जानेवारीला आटपाडी तहसील कार्यालयामध्ये आंदोलन करू: प्रकाश गायकवाड. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कृषी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी मागील अनेक दिवसापासून जिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषदेचे CO यांच्याकडे लेखी पत्रव्यवहार करून आटपाडी तालुक्यातील सर्व वर्ग 3च्या कर्मचारी यांनी नेमणुकीच्या ठिकाणी राहावे अशी मागणी केली होती. तसा शासन निर्णयसुद्धा आहे, परंतु अनेक ठिकाणी कर्मचारी हे राहत नसल्यामुळे सामान्य नागरिकांना त्याचा भुर्दंड सहन करावा लागतो. मात्र आतापर्यंत 5 ते 6 वेळा वरिष्ठांपर्यंत मागणी करून सुद्धा अद्याप कारवाई झालेली नाही. म्हणून प्रकाश गायकवाड यांनी 17 जानेवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून तात्काळ कारवाई करावी असे निवेदन दिले आहे. सदर निवेदनानंतरही काही बदल न झाल्यास 26 जानेवारी रोजी आटपाडी तहसील कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेबाबत आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.